उद्या निवडणूक पोलिसांचा बाप आता काढतोय, उद्या पोलिसांनी जर खाकी काढली त्याची, त्यांनी त्याची खाकी जर दाखवली, कुणाचा नाद करावा? पोलिसांचा कशाला, कुणाचा बाप काढता? ही भाषा या अहिल्यानगर जिल्ह्याला शोभणारी नाही आहे. एखाद्या वेळेस बीडमध्ये येऊन बोलला असता तर थोडस समजून घेतलं असतं, पण लाज वाटायला पाहिजे. ज्या पक्षाचे नेते, ज्या पक्षाचा उमेदवार इथं उभा आहे, त्या पक्षाचे नेते मी किती खालच्या जातीचे म्हणून या ठिकाणी सांगितलं जातं आणि इथला उमेदवार स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो बॅनरवर लावतो. कमीत कमी याचं उत्तर शरद पवार साहेबांनी द्यावं. अहो पवार साहेब, तुम्ही म्हणलात माझा फोटो लावू नका, कोर्टात जाईल, आम्ही आदेश पाळला. मग आता स्वर्गीय मुंडे साहेबांचा पुतण्या, त्यांची लेक बीडमध्ये उभा आहे आणि आमची जात करता आणि आम्हाला म्हणता खालच्या जातीचे. अरे एवढ्या खालच्या पातळीवर एवढ्या मोठ्या नेत्याला यावं लागत असेल तर ती जात काय असेल बघा. एवढ्या मोठ्या उत्तुंग नेतृत्वानं एखाद्याची जात काढावी, उमेदवारांनी पोलिसाचा बाप काढावा. अरे हा नगर जिल्ह्यानं कायम पक्षापेक्षा विकासाला महत्व दिलेलं आहे. अनेक उदाहरणं आहेत. इतिहास या अहिल्यानगरचा यावेळेस नाही, मागे इतिहासाची पानं बघा, या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास बाळासाहेबजी विखे पाटलांपासून ते मारोतरावजी घुले साहेबांपर्यंत शिक्षणापासून सगळ्या गोष्टीत या ठिकाणी विकासाचं राजकारण केलं, अशा पद्धतीचं नाही. म्हणून एक लक्षात घ्या, एक तर अबकी बार चारसो पार हे निश्चित आहे. मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आहेत हे निश्चित आहे. पण आपल्याला विचार करायचा आहे की ह्या तुतारीची तुतारी एकही या महाराष्ट्रात वाजणार नाही. त्या व्यक्तीला मतदान देऊन काय फरक काय नाही हे सुजयजींनी सांगितलं. पण एक महत्वाचा फरक मला आपल्याला सांगायचा आहे, महाराष्ट्रात तुतारी एकही वाजणार नाही, एकही नाही.
आणि समजा कुठे एका दुसरी वाजली तर एवढ्या मोठ्या खासदारामध्ये या एका तुतारीला अर्धा मिनिट तरी सभागृहात बोलता येईल का मला सांगा? अर्धा मिनिट तरी. अरे आज मोदी साहेबांनी या देशाच्या जनतेला वचन दिला, ये मोदी की गॅरंटी म्हणून दिला की येणाऱ्या पाच वर्षात हा देश या जगातला तिसऱ्या आर्थिक क्रांती, तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती म्हणून उभा राहणार आहे. हा देश जगाचा विश्वगुरु होणार आहे. हा देश जगाचा विश्वगुरु होत असेल, हा देश जर आर्थिक तिसरी शक्ती म्हणून निर्माण होत असेल आणि या देशाची प्रगती एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पुढे जात असेल तर त्या देशाच्या विकासाच्या बरोबरीनं आपला जिल्हा सुद्धा पुढे जायला नको का जायला पाहिजे, याच्यासाठी ही निवडणूक. आता तुम्ही सांगा, आपल्या जिल्ह्याचा विकास व्हावा की नाही व्हावा? देश जर तिसरी आर्थिक शक्ती म्हणून पुढे जात असेल, विश्वगुरु होत असेल, तर त्या देशाच्या बरोबरीनं आपल्या जिल्ह्याचा सुद्धा या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी सुजयजींसारखं विकसनशील नेतृत्व या ठिकाणी मोदी साहेबांच्या पाठीमागं आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी गेलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न या ठिकाणी घुले साहेबांनी मला सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो की आपण ज्या काही गावच्या पाण्याची जायकवाडीच्या इथून आणण्याच्या संदर्भातला निर्णय जो झालेला आहे ते विधानसभेच्या अगोदरपर्यंत त्याला नव्यानं सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याची जबाबदारी इथं मोनिकाताई पण आहेत, मी पण आहे, भावी खासदार सुद्धा आहे, घुले साहेब सुद्धा आहेत. आज या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो, ही सरकारकडून, राज्य सरकारकडून घ्यायची जबाबदारी माझी. मी आपल्याला सांगतो की आपल्या देशाचा विकास स्रोत डायरेक्ट इथं आपल्या अहिल्यानगरला आणायचा असेल तर सुजयजींना विखे सुजयजी विखे पाटलांना आपल्याला मोदी साहेबांच्या पाठीमागं उभं करावं लागेल. म्हणून सांगतोय, देशाने घेतलेली भूमिका आहे, सबंध देशाच्या जनतेने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं ठरवलेलं आहे. आणि हे ठरवलेलं असताना आपल्याकडून जर चुकीचा निर्णय झाला, आज पोलिसाचा त्याने बाप काढलाय, उद्या आपला काढायला सुद्धा तो कमी करणार नाही, याचा विचार तुम्ही करावा. काय संतांनी सांगून गेलेत, आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. माझं काम आहे तुम्हाला शहाणं करायचं, मी अगोदरच शहाणं करायलोय, निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदरच शहाणं करतो.
म्हणून मी आपल्याला सांगतो, अरे हे एवढे मतलबी आहे, हा उमेदवार एवढा मतलबी आहे, कुणा कुणाचे फोटो लावी, पण करायचंय तेच करी. ह्या उमेदवाराचा अंदाज शरद पवार साहेबांना सुद्धा आणखीन आला नाही. तो सुद्धा हळूहळू येईल, तो सुद्धा हळूहळू येईल. म्हणून या ठिकाणी माझी हात जोडून विनंती आहे, जी चूक पारनेर तालुक्यातल्या जनतेने याला आमदार म्हणून करून घेतली ती चूक आपल्याकडून होऊ नये. जे मताधिक्य मागच्या वेळेस या विधानसभा मतदारसंघातून सुजयजींना होतं त्याच्यापेक्षा आता महायुतीचे सर्व घटक म्हणजे आपण आपली जबाबदारी आहे की या ठिकाणी हे मताधिक्य आता एक लाखाच्या पुढे या विधानसभा मतदारसंघातून गेलं पाहिजे सुजयजींना, याच्यासाठी हे महत्वाचं आहे. मला एक सांगा, यांनी कुणा कुणाला विरोध करावा? आता कुणीतरी पत्रकारांनी पवार साहेब पुन्हा जर सभेला आले तर विचारावं विचारावं की तुमच्या बीडचा उमेदवार स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो का लावित नाही, नगरचा का लावत का? तिथं कोणासोबत लढाई आहे? तिथं स्वर्गीय मुंडे साहेबांची लेक आहे, मग तिथं का नाही, तिथं लावत नाही? हा मतलबीपणा बघा, हा राजकारणातला सगळ्यात नीच प्रकार ज्याला म्हणतो तो या ठिकाणी वापरला जातोय. कशासाठी? कशासाठी? मत घेऊन खासदार होऊन त्याला त्याचा फायदा बघायचा आहे. त्यांना काही गरज नाही कुठल्या गोष्टीची, त्याला कशाचा कशाचा नाद आहे हे हळूहळू अहिल्यानगरच्या सगळ्या या जिल्हावासियांना कळेल. म्हणून देशाच्या विकासासोबत जर आपल्या अहिल्यानगरला देशाच्या विकासाच्या बरोबरीने न्यायचं असेल, मी तर सांगतो की बीड असेल, नगर असेल, आपले हे दोन खासदार येणाऱ्या पाच वर्षामध्ये बीड आणि नगर दोन्ही मिळून देशाच्या पहिल्या दहा विकसित जिल्ह्यामध्ये ह्या दोन्ही जिल्ह्याला नेऊन ठेवतील एवढा विश्वास मी आपल्याला देतो. याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तुमचं जरा अर्ध बरं आहे अर्ध वाईट, आप जिल्ह्यासारखं कसं आहे की बीडला लागून असल्यामुळं थोडं बीडासारखं आहे. इथं ऊस उत्पादक शेतकरी पण आहे, ऊसतोड मजूर पण आहे.
ते पाचवीला पुजलेलं आहे. आणि आमच्या दृष्टीनं जिथं पाणी नाही तिथं पाणी पोहोचवणं, शेतकऱ्यांसाठी बारामाही जमीन ही बागायती करणं हे खऱ्या अर्थानं महायुतीचं सरकार म्हणून आणि कृषी मंत्री म्हणून आम्ही या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे. ती जबाबदारी सुद्धा पूर्ण करू. पण त्याच्यासाठी या राज्याला सुद्धा केंद्राच्या निधीची गरज पडणार आहे आणि केंद्राचा निधी आपल्या राज्याला मिळवायचा असेल, केंद्राचा निधी या अहिल्यानगरला मिळवायचा असेल, आपल्या लोकसभा मतदारसंघाला मिळवायचा असेल तर आपला खासदार देशाच्या पंतप्रधानासोबत असला पाहिजे का नाही? हो का नाही? नेमकं जेवला नाही पाहिजे ना. म्हणून मी आपल्याला सांगतो, हात जोडून कळकळीची विनंती, ही निवडणूक जात पात धर्म याच्या पलीकडं देशाच्या भवितव्याची, देशाच्या येणाऱ्या पिढ्या पिढ्याना पिढ्या चांगला करण्यासाठी आहे. म्हणून तिसऱ्यांदा या देशातल्या जनतेने मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचं ठरवलंय. आपण सदा सुजय विखेंचं तिसऱ्या क्रमांकाचं कमळाच्या पुढचं बटन दाबून आपल्या या मतदारसंघातनं अभूतपूर्व आणि ऐतिहासिक मताधिक्य द्या ही कळकळीची विनंती करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
यानंतर आभार प्रदर्शन करतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्मान्य कैलासराव नेमाने.
आज आपल्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारार्थ या राज्याचे नामदार मुंडे साहेब उपस्थित.